नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा घेऊन आलो आहे वर्ग सातचा खूप महत्त्वाचा तेरा ऑक्टोंबरला होणारा पॅटचा पेपर इंग्लिशचा. विद्यार्थी मित्रांनो, जो ओव्हरऑल पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. हाच पेपर मी तुम्हाला गॅरंटी देतो विद्यार्थी मित्रांनो, हाच पेपर तुम्हाला परीक्षेला बघायला मिळेल. बघा, हाच पेपर आहे, दोन हजार पंचवीस सव्वीसचा हाच पेपर येणार आहे. यामध्ये मी तुम्हाला पूर्ण देतो. थोडा पॅटर्न आपण बदलून देऊया. इथे मी काय केलं आहे विद्यार्थी मित्रांनो, जे पाच मार्काचे क्वेश्चन आहे ओव्हरऑल पेपरमधले ते आपण स्टार्टिंगला घेतो आहे. ते खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी, म्हणून आपण स्टार्टिंगला घेतो आहे. क्वेश्चन नंबर वनमध्ये कंप्लीट the dialogue writing. तुम्हाला काय करायचं आहे, पाच मार्कासाठी क्वेश्चन येणार आहे की complete the dialogue writing. Okay, तर तुम्हाला डायलॉग रायटिंग लिहायची आहे. आता डायलॉग रायटिंग म्हणजे कशी बघा, आता इथं मी आन्सर करून दिलं आहे तुम्हाला, काही स्पेस द्यायचा आहे. ए म्हणतो हॅलो, बी म्हणतो हाय फ्रेंड्स, ए म्हणतो how is your studies going, B म्हणतो it's gone well, what about you, A म्हणतो I haven't prepared well, what happen the problem. हे तुम्हाला पूर्ण ओव्हरऑल तुम्हाला राईट डाऊन करायचं आहे. हे जर लिहिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पाचपैकी पाच मार्क इथं मिळून जाईल. दुसरा क्वेश्चन आहे पाच मार्कासाठीच. क्वेश्चन नंबर आठ हा पाच सहा मार्कासाठी दिला आहे तुम्हाला की यामध्ये एक जयंत नारळीकर म्हणून लेखक आहेत, यांचा पॅरेग्राफ दिला आहे. या पॅरेग्राफनुसार तुम्हाला काय करायचं आहे, वाचून ॲक्टिव्हिटी करायची. वाचल्यानंतर तुम्हाला दिलेलं होतं इथं की त्यांचं नाव काय आहे, हे पॅराग्राफमध्ये दिले जयंत नारळीकर. ते मी आन्सर तुम्हाला करून देतो विद्यार्थी मित्रांनो. बघा, तुमच्यासाठी आन्सर मी तयार केलेले ते. त्यांचा बर्थ कधी झाला होता, युनिव्हर्सिटी कोणती होती, रिसर्च, अवॉर्ड्स अँड डेथ, या सगळ्या गोष्टी मी इथं मेन्शन केलेल्या आहे. जसं तसा पेपर तुम्हाला पेपर उतरणार आहे. सो हा पेपर खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. पूर्ण ओव्हरऑल पेपर या व्हिडिओमध्ये मी दिला आहे. त्यानंतर आता पाच मार्कासाठी क्वेश्चन आहे रीड अँड राईट. फक्त कविता वाचायची आणि त्यानुसार तुम्हाला कृती ॲक्टिव्हिटी करायची. पाच मार्कासाठी आलेला आहे प्रश्न, पाच मार्कासाठी क्लास सेवनच्या पेपरमध्ये. ओके, क्वेश्चन नंबर चार म्हणजे हा आहे तुमच्यासाठी सहा मार्काचा प्रश्न. याच्यामध्ये काय करायचं आहे, read the passage and do as direct activity करायची. ओके, यामध्ये तीन चार क्वेश्चन दिलेले. पहिला क्वेश्चन आहे pick out the right proper noun, answer आहे Newton. Find the descriptive word, उत्तर आहे beautiful. Write the plural form of child, म्हणजे चाइल्डचा अनेक वचन काय होतं तर चाइल्ड्स होतं. ओके, एस प्रत्यय लागतो. हे झालं. आता डबल एक पाच मार्कासाठी क्वेश्चन आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. मी बोललो तुम्हाला की जे स्टार्टिंगचं क्वेश्चन मी पाच पाच मार्काचेच घेतो आहे, जे पूर्ण पेपर आहे त्यामधले पाच मार्काचे क्वेश्चन उचलून मी इन फ्रंटला देतो आहे तुम्हाला. इन the early morning तुम्हाला हे डिस्क्राईब करायचं आहे. ओके, तर त्यावरती पाच सेंटेन्स बनवायचे. हे पाच सेंटेन्स मी इथं बनवले. त्यानंतर इन the मार्केटमधले हे पाच सेंटेन्स मी इथं बनवले.
त्यानंतर बघा on the way festi on the festival day, हे पाच सेंटेन्स मी इथं बनवले. त्यानंतर राहिले कोणते सेंटेन्स, त्यानंतर चौथा आणि पाचवं राहिलं आहे ते तुम्ही तुमच्या मनाने तयार करून घ्या. On the festival day, on the playground हे तुमच्या मनानं तुम्ही दोन ॲक्टिव्हिटी करून घेता. हे केल्यानंतर तुम्हाला सहापैकी सहा मार्क कोणीही अडवू शकत नाही घेण्यासाठी. ओके, आता तो सेकंड क्वेश्चन आपला तयार होतो आहे. हा पूर्ण दोन मार्कावर आधारित आहे. दोन मार्काचा प्रश्न राहील पूर्णचा पूर्ण. हा पूर्ण जितने पण आहे, जितके सातवीच्या पेपरमधले दोन दोन मार्काचे क्वेश्चन येणार आहे ते तुम्हाला इथं दाखवतो. Read the passage and do activity. True आणि फॉल्स लिहायचं आहे तुम्हाला. ओके, ट्रू आणि फॉल्स लिहायचं आहे. The traveller suddenly came across a fox, हे पण ट्रू आहे. आणि the other friend did not how to do, हे पण ट्रू आहे. ओके, त्यानंतर दोन मार्काचा प्रश्न आहे. ट्रॅव्हलरला काय म्हणतात, अल्टरनेटिव्ह वर्ड जर्नियर म्हणतात आणि फेलोला कलिग्स म्हणतात. कलिग्स म्हणजे मित्र. ओके, हे तुम्हाला ऑप्शन दिले त्यातून निवडायचे होते. त्यानंतर डबल दोन मार्काचा एक मार्काचा क्वेश्चन येतो इथं की तुम्हाला काय करायचं आहे, the traveller वर ट्रीट हे येतं. ही कविता तुम्हाला प्रॉपरली वाचायची आहे. यावर एक एक मार्काचे पाच मार्कासाठी क्वेश्चन दिलेले आहे. The sun is golden silver, okay, हे दिले आहे बघा इथं. त्यानंतर आता लास्टचा प्रश्न येतो आपला सहा मार्कासाठी एक एक प्रश्न. Read and do the activity, pick out the written person, noun इथं न्यूटन, ब्युटिफुल अँड चाइल्ड्स. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जसा जसा पेपर तुम्हाला प-, परीक्षेला उतरणार आहे तर तुम्ही हाच पॅटर्न फॉलो करा. शंभर टक्के गॅरंटी आहे की हाच पेपर तुम्हाला उद्या ए म्हणजे येणार म्हणजे येणार. आता आजच्यासाठी इथंच थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.